You are watching Goa T V twenty-four.
हा, सगळ्यांक सीएम तुमकां हांगासरूच येयल्लो जाय.
हय.
तुमकां हांव एक हेच दिता कितें, फाल्यां रेस्ट हावजान हांव ताका बारा पासून सीएमाक घेवन येता.
Okay okay thank you sir.
Okay,
पेडण्या.
पेडण्या rest house, पेडण्या
okay डन.
हां,
आमी हांगाच रावतले.
बारा पासून. हय, तुमी हांगा कित्याक रावता?
आमी हिंगा रावतले.
ना, आमी हांगा रावतले, आमी आमी रावतले.
आमी आमी
तो बारांक येवन येयले, रातच्या बारांक येवन आमी हांगाच आसतले.
तुमचे तुमचे हे कितें आहलें? ना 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 ना, तुमचे हे कितें आहलें? सीएम तुमकां हांगासर येयल्लो जावं पेडण्या. ओके, एक मिनीट.
आयक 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 सर कितें सांगता पळय.
पेडण्या तुमकां बारांक सुमार येयल्लो जावं न्हू, हांव बारांक सुमार हांव रेस्ट हावजान सीएमाक घेवन येता.
ना सर.
ओके,
सर, हे वयर आसा ते फाल्यां सांजे आमी सकयल करतले आनी तेचेर न्हिदतले, पूण हिंगा रावतले.
नो,
आमी हांगा रावतले सर. आज यो तूं घेवन यो
आमी रावतले.
तुमी घेवन या भाई,
सर, आमी हांगा.
फाल्यां तुमकां सांगलां न्हू, बारा पासून हांव रेस्ट हावजान तुमकां घेवन येता.
तुमी घेवन या, आमी आमी रावतले.
Thank you, thank you very much sir.
okay.
तुमी घेवन या.
लोकल एमएलए तुमकां एश्युरन्स दिला की सीएम येतलो फाल्यां.
अमित बाब, तुमकां आतां आश्वासन दिलां की
अमित, आश्वासन दिलें कितें?
तुमकां आतां आश्वासन दिलां की बारा फेरान सीएम हाडटले आपयतले म्हणून हांगा रेस्ट हावसान.
रावया रे, रावया रे.
तुमकां कितें म्हणणें आहा? तुमकां मान्य आसा हेजेर?
पळय, हो इश्यू आसा पळय, हो इश्यू चड म्हणटा तसो पेडण्याच्या लोकल एम एल एक लागता, कळ्ळें? आनी पेडण्याच्या लोकल एम एल एन श्री प्रवीण आर्लेकर हेंच्यांनी सगळ्या आपल्या पंचायत मंडळ कावन्सिलरांच्या उपस्थितीन हांगासर सांगला की आपण फाल्यां बारांक सुमार ऑनरेबल चीफ मिनिस्टराक पेडणे रेस्ट हावसान हाडटा म्हणून, कळ्ळें? सो आमचोय डिमांड बी तोच आसा की आमकां तेज्या कडेन डायलॉग करपाक जाय आनी हो issue once for ever resolve करपाक जाय. सो आमचो पेडण्याचो आमदार जो जर तेका हांगासर हाडटा जाल्यार it is most welcome. पण जे मांद्रे एम एल एन जे स्टेटमेंट दिला पळय, सीएम कांट कम, हो फॅमिली इश्यू म्हणान, हो प्रत्येकाचे हो फॅमिली इश्यू न्हू, हो टॅक्सीकारांचो इश्यू. हे तेणी लक्षान घेवपाक जाय. कितें स्टेटमेंट ही मिडिया मुखार वचून काडूंक जायना. हांगा कितें सदींच सर्कशी ना, ते जोकर कशे हांसोन हांगाच्यान वचोंक जायना. आतां स्टेटमेंट काडला पळय, I straight away condemn this statement की तो चुकीचो स्टेटमेंट काडलेलो आसा. पेडण्याच्या एम एल एन सांगला आतां की आपण फाल्यां चीफ मिनिस्टराक बारांक सुमार पेडणे रेस्ट हावसान हाडटा म्हणून आमी welcome करता.
सर, कॉल करता तुमकां. हा सर, दोन मिनटां दिया सर. पण फाल्यां सीएम येयसर तुमचें कितें आसा?
आयज तुमी कितें करतले? हांगा रावतले काय वयतले?
आयज आमी सकाळच्यान जो आमचो एक हें आसलो खबर आहा, आमी सकाळच्यान सांगता आमकां जो पर्यंत लेखी कांय मेळना तो पर्यंत आमी हांगाच्यान हालचे ना. आमी आमच्या निर्णयाचेर सगळे जाण ठाम आहा. सीएम पेडण्यान जो पर्यंत येयना तो पर्यंत आमी हांगाच रावतले, आमी हांगाच रावतले, सगळे जाण टॅक्सीकार रावतले. कित्याक आमी हे जे करता ते आख्ख्या गोंयाच्या टॅक्सीकारा खातीर करता. सो आमी मागता सीएमा कडेन आमचो अंत पळोवं नाका, जाता तितल्या बेगीन तूं पेडण्यान यो. कित्याक आतां आमचे एडवोकेट अमीत सावंत हेणी जशें सांगलां की एम एल एन एक स्टेटमेंट काडला की सीएम कांट कम, म्हणटकूच सो तेचेर कितें तरी सीएमान पासून विचार करची गोश्ट आहा आनी हांव मागता सीएमा कडेन जाता तितल्या बेगीन येवपाचो आनी सगळ्या टॅक्सीकारांक विजीट करपाची पेडणे तालुक्यान येवन
विजीट करून आमचें काम
म्हणजे फाल्यां म्हणजे.
काम करपाचें, कित्याक आमी आयज रावतले हांगासर, आमी वायट पळयता सीएमाची. आमी आमकां टॅक्सीकार आहा पळय हो रात दीस म्हणटा तो जागोच आसता, भाडीच मारीत आसता. आमकां आयज रात एक गेली आमची भायर म्हण आमकां कांय फरक पडना, कित्याक आमची रात दीस हो गाडयेनूच वयता, आमकां संवय आहा ह्या गोश्टीची.